राजकारण म्हणजे एक रंगमंच. इथे नाटक सुरू असतं, पण कलाकार बदलत राहतात. कुणी पडद्याआड जातं, कुणी नव्याने प्रकाश झोतात येतं. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या असाच एक नवा अंक रंगत आहे, विधान परिषदेच्या पोटनिवडणुकीचा. सत्ता आणि संधी यांचा खेळ जोरात सुरू असून राजकीय नेत्यांच्या आकांक्षा आणि गणित या निवडणुकीच्या केंद्रस्थानी आहेत. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. गेल्या काही दिवसांपासून चर्चेचा बाजार तापलेला होता. कोणाला उमेदवारी मिळणार, कोण नशीबवान ठरणार, कोणाची राजकीय संधी हुकणार. भाजपामध्येही मोठी चुरस होती. विधानसभेवर जाण्याची संधी न मिळाल्याच्या आशा विधान परिषदेकडे लागल्या होत्या. अखेर या सर्व तर्कवितर्कांना पूर्ण विराम मिळाला आहे. भाजपाने त्यांच्या तीन उमेदवारांची नावे जाहीर केली आहेत. संदीप जोशी, संजय केणेकर आणि दादाराव केचे. ही यादी पाहता एक गोष्ट स्पष्ट होते, भाजपाचे उमेदवार ठरवताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा प्रभाव स्पष्टपणे जाणवतो, कारण हे तिन्ही उमेदवार त्यांचे निकटवर्तीय मानले जातात. त्यामुळे भाजपाच्या अंतर्गत गटबाजीमध्ये फडणवीस पुन्हा एकदा वरचढ ठरले आहेत असे म्हणायला हरकत नाही. ही पोटनिवडणूक विधान परिषदेतल्या पाच रिक्त जागांसाठी होत आहे. यातील तीन भाजपाला मिळणार, तर उर्वरित दोन जागांवर ShivSena शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट दावा ठोकणार आहेत. विशेष म्हणजे एकाच वेळी अनेक जागांसाठी पोटनिवडणूक झाली तरी प्रत्येक जागेसाठी स्वतंत्र मतदान होणार आहे. त्यामुळे महायुती या सर्व जागा सहज जिंकण्याच्या तयारीत आहे. सतरा मार्च हा उमेदवारी अर्ज भरण्याचा अखेरचा दिवस आहे. त्यामुळे शेवटच्या क्षणी काही राजकीय घडामोडी घडतील का हे पाहणे रंजक ठरेल. सत्तावीस मार्चला मतदान होणार असून त्यानंतर महाराष्ट्र विधान परिषदेच्या नव्या सदस्यांची घोषणा केली जाईल. सत्तेच्या खुर्चीसाठी चाललेला हा राजकीय डाव कुणासाठी संधी घेऊन येणार आणि कुणाच्या हाती निराशा येणार हे लवकरच स्पष्ट होईल. मात्र एक गोष्ट नक्की, या निवडणुकीने महाराष्ट्रातील राजकीय समीकरणांना एक नवी कलाटणी मिळणार आहे. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.